अरे काल कोण झोपलं होतं तुझ्यासोबत?
कोणीच नाही.
आ? मम्मा सांगते, काल कोण झोपत होतं तुझ्यासोबत?
मला आण ना पाणी.
मी कस काय?
मग
अरे मी कस काय? आ? मी तर लवकर झोपलो होता ना.
किसको दर्द सुनाऊं ना मैं तेरे.
आ? मी तर लवकर झोपले होता ना. तर लवकर झोपले होते की. आय, मी लवकर झोपले होते ना.
अगं
चीज चीज
जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्ते शिला. नमस्ते नमस्ते गणेश दादा.
मम्मी बाई आज करते.
मी अगोदर पण लाईव्हला आले होते.
अगं हे पण जय हिंद. अगं हे पाय मम्मी, हे पाय.
संजय दादा, काय पिता? पाणी हो, पाणी.
अगं हे पाय ना मम्मी, मम्मी हे पाय, मम्मी हे पाय.
संजय दादा, स्वागत आहे लाईव्ह.
जय हिंद,
जय हिंद.
जय हिंद. ए
काय करत आहे? काय नाही, बसले होते.
अगं तू
बसले होते त्या जम्मू काश्मीरचे व्हिडिओ बघत. जीवाला लई वाईट वाटलं, अंतकरणाला धक्का बसला माहिती का? मनाला लय वाईट वाटलं ते व्हिडिओ बघून. काय बियर पिते का? हो, बियर पिते. प्यायची कोणाला? गिलास तर खाली झाला आता. संजय दादा, कसं काय तब्येत वगैरे बरी का तुमची?
मम्मी ती नूडल्स खाऊ? मम्मी ती नूडल्स खाऊ का?
काय तू इकडं होईल, येऊ नको मध्ये. मी पण येऊ का? चालतंय चालतंय, या. व्हिडिओ जरा छान करून टाका ना. छान कर संजय दादा. काय असं म्हणून हजाराच्या वर चाललेत व्हिडिओ, टेन्शन नाही घ्यायचं. व्हिडिओ हजाराच्या वर चांगले चालायला लागले सगळे.
तू खाऊ शकते, पण तुला मम्मी जवळ झोपायला लागेल.
जसा वेळ भेटन तसे करायचे. मला नाही खायचं, नंतर खायला. तिकडे बसून काय खाली.
तुला खाऊ मी.
चांगलं नाही टाकत का? पार्टी देणार आहे का? पार्टी कशाची द्यायची तुम्हाला?
पण माझ्या बहिणीसाठी पण तुला मम्मी जवळ झोपायला लागेल ना.
होय, छान आहे तब्येत. हाव का? येतो.
नूडल्स खाणार आहे. ते झोप
ते जम्मू काश्मीरचे व्हिडिओ बघत होते तर लय जीवाला वाईट वाटत होतं हो. लयच म्हणजे विचारू नका.
मम्मी,
सोळा जण दिसते शिशीवर. कमेंट करा सगळ्यांनी प्लीज.
तुला मम्मी कधी झोपू देते ना? म्हणलं तू खातो ना.
खाय पण हा, ठीक आहे, काय
भरपूर मॅगी आहे.
चिकन फक्त, दारू नको. चिकन खाता का तुम्ही? नॉन व्हेज पण खाता का?
गा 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 बा
संजय दादा, ऊन काय म्हणते तिकडं लातूरला?
लय आली मॅगी.
किसको दर्द सुनाना काय झालं आहे जम्मू का तुम्हाला माहितच नाही का जम्मू काश्मीरला काय झालंय? संजय दादा, बोकड्या नाही चालत. संजय दादा, तुम्हाला नाही माहिती जम्मू काश्मीरला काय झालंय? लय वाईट वाटत होतं अक्षरशः. खरंच नाही माहिती? ऊन भरपूर आहे. ऊन भरपूर आहे का?
अरे हातावर.
नाही सांगा ना. जम्मू काश्मीरला नाही का ते पर्यटक गेले होते ना, पहलगाव का काय गावाच मला एवढं जास्त येत नाही.
बा
तिथं पर्यटक गेले होते, अठ्ठावीस लोकांना मारले ना गोळ्या झाडून. माझ्या घरी चालते चालते अठ्ठावीस लोकांना गोळ्या झाडून मारले ना पाकिस्तानना, पाकिस्तानवाल्यांना, आतंकवादी. अठ्ठावीस माणसं मारलेत अक्षरशः. तुम्ही बघा की यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम किती व्हिडिओ अपलोड करायला लागले, ते पण जातीवर. हिंदू हिंदू म्हणून मारले असं म्हणते बाबा.
दीदी,
आता लाईव्हला भरपूर जण आहेत.
किती पडले?
एवढं वाईट वाटतंय हो जीवाला लय.
ते किती किती पडले?
हिंदूला मारलं आणि हिंदू हिंदू आणि मुस्लिम ना.
नक्की काय? हम्म.
उर्दूला काय नाही हाणलं ग?
हम्म.
उर्दूला काय नाही हाणलं?
शांत बसते.
सम्राट मम्मी जवळ का आपल्या प्यारे मम्मी जवळ.
आपल्या महाराष्ट्रातले सहा जण आहे संजय दादा. आपलं दार बंद कर बरं जाईल लोक.
बिल्कुल यार, ठीक करो बस.
चांगलं झाड बंद कर.
मैं नहीं करूँगा.
मॅगी खाली दिखाई नहीं देता क्या?
नहीं दिख रहा है क्योंकि मैं अंधी हूँ.
तर ती मम्मीला लावली.
दुपारी मला टेन्शन दिलं.
एवढी थोडीशी.
महादेव पवार काय ते
ऋतिक, तू नीचे गिर गई ना तो मैं
जिल्हा या ना. काय?
हाँ सही.
भारत भारत काढलंय ना रोबोट आता.
मम्मी की है और ये तेरी मेरी है.
भारतानं काढलंय ना रोबोट आता. हा हो का?
हाँ
भारतानं रोबोट काढले, पण निर्जीव जीव गेले ना हो सध्याच्या परिस्थितीला.
दूसरी वाली है
एका जणाचं तर म्हणते सहा दिवसच झाले लग्न होऊन.
हाँ देख
सहा दिवस झाले होते फक्त सहा. चला बाय बाय.
हो गई. रखी है देखो देख.
अचानक झाला आहे ना. हो ना, अचानक झालंय हो.
नहीं देख ना.
लय वाईट वाटते, पण एवढे पाच सहा दिवस आठ दिवस झाले अक्षरशः, पण वाईट लय वाटते. किती पण व्हिडिओ बघा, पण मन भरत नाही अजून. कंटाळा आला माझा. कंटाळा कशाचा आला हो? कमेंट करायचं, बोलायचं. संजय दादा पण आहे लाईव्हला, नऊ जण दिसते, पण कमेंट तर काय आहे, दोघ जणच करते. बोलायचं, जेवण झालं का? आज काय खाल्लं? पुण्याचं वातावरण कसं आहे?
मम्मी दोन आणि तीन किती होते?
तुमच्या जळगावचं वातावरण कसं आहे?
अगं
हं?
डबे चार का बताओ आणि दोन आणि तीन किती होते ग? मम्मी दोन आणि तीन किती होते?
तसं मी तर कोणाला वाईट नाही बोलत असे ना, तुम्ही पण वाईट बोलत नाही.
मम्मी दोन आणि तीन किती होते ग?
सचिन गोखले.
अगं दोन आणि तीन किती होते?
सचिन दादा हाय, कशी आहेस बेटा?
मम्मी
सचिन दादा चांगली आहे मी, तुम्ही कसे आहेत? जळगावात ऊन आहे ये मग. ते जळगावातलं ऊन आहे येड्यासारखं, पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापतं तिथं. महादेव पवार, तुमचं गाव कोणतं आहे शिला? महादेव दादा, माझं गाव आहे सिंदखेड राजा तालुका. सिंदखेड राजा तालुका, बुलढाणा जिल्हा. तुमचं कोणतं गाव आहे?
मम्मी तीन आणि तीन होते सहा. अगं तीन आणि तीन होते सहा.
हं? हा.
तर सम्यक शंभर आणि शंभर किती होते?
ये मग इकडे ये. तिकडे येऊ का?
दोनशे.
बरं बरं, चालतं चालतं, येईल नक्की.
आणि हजार आणि हजार? एकशे नंबर नाही, गलत. दोनशे हजार. दोनशे हजार आणि दोनशे हजार दोनशे हजार किती झाले होते? झाले तीनशे हजार. तीनशे हजार गलत, चार हजार. और तीनशे और तीनशे कितना होता है? तीनशे और तीनशे
हं? मी पण येणार पुण्यात, येणार मग. पुण्यात काय बिझनेस वगैरे चालू करणार आहे का आल्यावर?
सहाशे.
मला तुझी बिमारी आहे, कारण की जर तुझ्याजवळ झोपली नाही ना, तर रात्री नींद में चल के तेरे पास आ जाती हूँ ना सोने के लिए.
आज आज आपला दरवाजा लावा ना काकी.
मग किसमें हाय ना मला ती बिमारी,
मम्मी बच्चा तीन आणि
हम्म.
हाय ना का मला ती बिमारी.
दोन होते ना.
संजय दादा गेले काय?
तू पायथ्याला झोपती, मी नींद में चल के पायथ्याला आ जाती ना, आणि जर तू खाली झोपती तर मी येत नाही का मग नींदमध्ये? मला कळतं का?
हम्म.
म्हणून तू माझ्याजवळ झोपला ना तरी पण तू माझ्या लांब राहायला गेली ना तरी पण मी येईन.
एक, दोन, ये पाच है, ये पाच है और ये
सपोर्ट करणार का तू?
सुलती सुलती
मी काय सपोर्ट करणार?
कंबर संबर संबर
तुम्ही कुठला बिझनेस करणार?
कंबर संबर संबर कंबर ढंबर
इथं असं काय असलं की म्युन्सिपाल्टीवाले भरून घेऊन जातात.
मम्मी, मैं एक बात बताऊंगा कि माझ्या बात काय तो बोलते.
कंबर संबर संबर
कोणता बिझनेस करणार सांगा.
एक चड्डी फटी है. अरे मम्मी, ते वरची कडी लाव ना.
तिथे वरची कडी लाव जाय.
अरे दिवसभर असं राहतो मैं.
अरे रा राहू दे, मी लावते नंतर, राहू दे. चुपके से
आता भांडण कशाला लागला?
मी एकटा काय करू? जॉईंट फॅमिली यायचं, एकट्या माणसाचं काय करणार इथं?
मम्मी,
एकट्या माणसाला लोक रूम पण देत नाहीत. जॉईन यायचं, जॉईन.
स्पेकल दे एक पीस है और बाद में
मम्मी, इथं माझं पडले ना, तू सगळे चेन घालणार. सगळं तुला चिमटा घेतला सारखी.
अनिल काय वायू काल लाईव्ह नाही होते. अनिल दादा, काल लाईव्ह होते मी दहा सव्वा दहा वाजेपर्यंत.
ये दोनों शेतकऱ्याचे.
सव्वा दहा वाजेपर्यंत होते, साडे दहा वाजेपर्यंत.
मम्मी, ये पाँच है. मम्मी, ये पाँच है.
मैं तो देती हूँ कि
आता लगेच कोण आणू?
मम्मी, ये
सम्राट कभी भी
भेटल भेटल
पाँच है.
मम्मी के
अगर अगर
तुम्हाला पण.
होगा और कभी तो श्राप देती हूँ.
ये पाँच है तो ये कितने हुए?
श्रुति कभी भी मम्मी के पास सोएगी ना तो श्रुति को कल सुबह दस दस मुक्का
सात सात अगर सात
हे पाच आणि हे पाच, दहा.
मिलेंगे और अपने भाई भाई तो
किती झाले तू सांग बरं?
गलत.
हां,
ले लेंगे.
बचपन वो भी हजार होते.
मैं तो श्राप देती हूँ.
हजार होते कैसे
अरे बचपन एक रुपए की बचपन हजार दे सकते ना,
अरे श्रुति, जब तू मम्मी के पास सोएगी ना तो तेरे भाई की तरफ से दस तोड़ देंगे, तुझे हर रोज मारेंगे.
ना.
मतलब एक एक दहा होते ना.
मैं तुम्हें श्राप देती हूँ श्रुति.
झालं का?
मैं तेरे को श्राप देती हूँ.
मग झालं ना. अगं मग झालं ना.
टेम्पर टेम्पोरवारी कोण भेटतं बाबा?
ए मग झालं ना.
जब तक मैं जाती ना.
नाही.
ए मग झालं ना ग. मम्मी, हे पाच एक एक हे बघ, एक एक अगं
हसत्यात. टेम्परवारी कोण भेटतंय? भेटत असले तर आणा बाबा तुम्हाला. शांत बस झोपेत. किसको दर्द सुनाऊं
आणि चार आणि एक पाच आणि सहा आणि सात आणि आठ.
जेवण झाले माझं. जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? तुमचं दुकान बंद झालं का नाही अजून?
या फोर्टी या हमारे टमाटर
पाच पाच होते. मम्मी अगं
पाच जण शिशीवर दिसते. कमेंट करा सगळ्यांनी
हमारे टमाटर हमने टमाटर
एक
आणि लाईक पण करा. जे जे लाईक करायचे राहिले असेल त्यानं त्यांना.
एक, दोन, तीन, चार.
सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, एक, चार,
भेटतात भरपूर पण नको. किरण दादा पण आले. जेवण झाले ताई? विसरले काय? विसरलेत का मला? नाही हो किरण दादा, तुम्हाला कसं विसरणार आम्ही?
हमारे टमाटर
मोठे माणसं आहे तुम्ही लोक.
एक, दोन, तीन आणि चार आणि आणि सोळा आणि सात आणि आठ आणि दहा आणि अकरा आणि बारा आणि तेरा आणि चौदा आणि पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, सदतीस,
सात लोक आहेत. लाईक करा, कमेंट करा. हो ना गणेश दादा, त्याला जा बरं, काडी घेऊन जा त्याच्या मागं सगळ्याच्या. ते फक्त लाईव्ह बघते बसून.
सदतीस.
त्याच्या सगळ्याच्या मागं काडी घेऊन जा गणेश दादा तुम्ही. ते बरोबर आपल्याकडे येतात मग कमेंट करायला, लाईक करायला. सगळे खाली उतरते. चला बाय बाय, घरी गेल्यावर येऊ का? मोठे माणसं काय ते गरीबच माणसे तुम्ही, आम्हाला चाटाच मारत राहता.
मैं हूँ राजा, तुम
चाटा नाही मारत तुम्ही. घरी जायला किती वेळ लागेल तुम्हाला?
तुम शांत रहो, मैं तुम दोनों को श्राप देती हूँ। तो हर टाइम से अपने फ्रेंड से बात करेगा तो कुत्ती बन जाएगी और तू अपने दोस्त से बात करेगा तो सुअर बन जाएगा.
पावणे नऊ वाजताच लाईव्ह आले होते मी. हे नालायक आहे कुत्रा हा एक.
कि जब भी तू मम्मी के पास सोएगी तो तुझे तू तू तेरी फ्रेंड तुझे दस दस बुके हलके हलके टीचर तुझे दस दस
हे नालायक कुत्रा आहे हा बघा एक. कुठून किती जणाचा काढेल काय माहिती. पंधरा वीस मिनिटं चालतंय, चालतंय, पंधरा वीस मिनिटं जा जा घरी तुम्ही.
ये शराब देता हूँ, अगर मैं तेरी ये शराब देता हूँ, अगर तू ना अपने फ्रेंड के पास गई ना तो ना तू बन जाएगी सुमन.
कभी ना सब सीधा बड़े होने के बाद मम्मी के पास सोना ना.
हाँ, सुमन.
तुम दोनों शांत रहो, शांत रहो.
आमचं काय सकाळी लाईव्ह होतं का नाही?
श्राप दे रहे हैं, श्राप दे रहे हैं, श्राप दे रहे हैं, श्राप दे रहे हैं.
आज सकाळी डाटाच नव्हता मोबाईलमध्ये, डाटाच नाहीच राहिला. चार मिनिटं पण लाईव्ह नाही चालली. अरे मारता कोण कोण यायला तर शांत बसा ना.
जरा सवाल सामना
मारू नको, शांत बस. आज सकाळी लाईव्ह नव्हती कारण की आज डाटाच नव्हता. चार वाजता लाईव्ह होती ना, पावणे पाच वाजेपर्यंत होती. दुसरे नवीन मेंबर आले होते भरपूर वाटते. आई दीदी, नको रडू पोरला ना.
अब सुनना.
सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, अडतीस, एकेचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, बेचाळीस झाले, बेचाळीस, बेचाळीस.
मुझे समझ में आया तुम टकला कैसे कर रहा है कि रोज इसका बाल का चिपका देती और मम्मी काटते उसका टकला कर देगी. फिर लास्ट यहाँ से पूछेगी तेरी उधर पूछेगा चिपका देगी. अरे मम्मी, बघ ना, बोलत आहे मी तुझ्या केसावर चिंगम लावून मम्मी तुझे केस कापणार आहे.
अगं शंभर आणि शंभर अगं शंभर आणि शंभर किती होते?
किती होते?
अरे मम्मी, इथे सांग ना ग, माझे केस जर कापले आहे ना तर बोलतीये मी तुझ्या केसावर खूप सारे चिंगम लावून तुला टकलं करणार आहे.
मला नाही माहित. हा, दोनशे दोनशे
थांब बरं तू.
दोनशे दोनशे.
टकले तो करना पड़ेगा ठीक है.
अगं शंभर आणि शंभर होते दोनशे.
बाय.
इसके साथ साथ मैंने कभी दिला
मम्मी,
मुझ पे कर दे इतनी से.
मम्मी, मैं आपके बिना रह नहीं सकती
मुझ पे कर दे इतनी सी मेहरबानी, आजा दिल में वो
एक दहा आणि सहा झाले किती?
मम्मी, मैं आपके बिना रह नहीं सकती.
लड़की दीवानी.
एक, दोन, तीन, चार,
और आप मेरे पास
मैं हूँ राजा तू बन जा मेरी रानी.
सहा. अगं सहा. अगं मम्मी, सहा आणि आठ किती झाले?
मेरी बहन जैसी कलर लेकर लेकर मेरे पास ला देना और ये मेरी
सांग.
आ?
मेरा बहन जैसा कुर्ता ये सब को वहां ला देना और मेरी
सहा आणि आठ.
हम्म, सहा आणि आठ हम्म,
क्यूटी क्यूटी बहन मेरे पास ला देना.
दहा.
मैं आपके बहन से बहुत प्यार
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा.
लेकिन मेरे बहुत ही नहीं
सहा आणि आठ अकरा अकरा होते का?
मम्मी,
अरे हेच म्हणा, सहा आणि आठ
हम्म, हम्म,
सब मैं
म्हणजे झाले ना अकरा?
हम्म.
झाले ना अकरा?
अकरा कसे होते सहा आणि आठ?
इथं चॉकलेट आहे, इथं चॉकलेट.
किती एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा आणि आठ आणि नऊ आणि दहा आणि मग झाले ना अकरा.
चौदा होते, चौदा.
बघ, अरे हा.
मैं हूँ राजा तू बन जा.
आणि हे पाय हे चार ना,
हम्म.
हे पाय.
अरे पुरी कशी वाटते जोडू.
एक, दोन, तीन. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा, सात, आठ, नऊ, दहा. मम्मी,
ह्या पोरीलाच मस्ती करायला जायचं.
मम्मी, पाच आणि आठ. अगं आठ. मम्मी, आठ आणि ना पाच किती झाले?
आणि पाच.
किती किती झाले ग?
आठ आणि पाच आठ.
आठ आणि पाच.
आठ आणि पाच
हा,
हम्म, आठ आणि पाच तेरा.
दहा.
तेरा.
मग इथं मध्ये जाऊ नका, मी आले एक मिनिट बाथरूमला जाऊन.
अगं गलत झालं ना. तर आउट. एक, दोन, एक
मैं हूँ राजा तू
एक दोन तीन चार पाच सहा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
आणि प्लीज
एक दोन तीन चार. नऊ दहा.
नाही, इथं असं आडवं झोप्यावर
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा.
मस्त रे.
तेरा. वा वा, तेरा झाले, तेरा.
देखा.
दीदी, तू पाच बोटं काढ, मी आठ काढतो. काढ ना पाच. समीर, तू पाच काढ रे. ठीक आहे.
मग मी काय सांगणार पण बहुत खुशी हूँ.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा.
तुमची मस्ती बंद करता का तुम्ही?
नाही ना, मला तिने लाथा मारली.
मुझे आपके पास ही सोना है.
संस्कृती, आता गपचिप झोपा. आणि श्रुती, सम्यक, आता गपचिप झोपायचं ना तुम्ही लय मारा ते घरात ना. सरक पलीकडे.
झोपे
सम्यक, तिकडं झोप.
समय तू मम्मी झोपे पटकन, नाहीतर मी स्वतः झोपे सांग.
मम्मी.
मम्मीला थापडून झोपून घाल तू.
झोप श्रुती, अशी तिरक साईडला का.
मम्मी त्याला थापडून झोपून घाल ना ग.
जरा जरा तू पाच बोटं काढ. पाच. मम्मी, तू पाच बोटं काढणार ना जरा?
होय. कशाला?
काढणार मला.
अरे पाचच्या पुढे मोजणार असला हातात.
मम्मी, पाच आणि पाच. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा.
पाच.
बरोबर आले तेरा.
हम्म.
पाच नाही, चार आणि चार किती झाले? अगं, चार आणि चार किती झाले का? चार आणि चार किती झाले?
मम्मी, तू झोपू घातले ना, झोपू घातले ना, काय झोपत तिथे.
सांग.
श्रुती, झोप. आता नाही लाडा आला पाहिजे. झोप साईडला. ती पण झोपू आता. आता तिला पण झोपा. आता आवाज तिला पण मारले.